अकोला जिल्हा पोलीस कुटुंबाचा स्नेह मेळावा संपन्न. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या उपस्थितीत पार पडला मेळावा. अकोला पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस कुटुंबाच्या स्नेह मेळाव्याचे आयोजन अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू येथे केले होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंतीनिमित्ताने 30 एप्रिल रोजी अकोला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या प्रमुख उपस्थितीत हा स्नेहमिलन मेळावा संपन्न झाला. पोलीस प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी आपले कर्तव्य करत असताना सामाजिक व कौटुंबिक जबाबदारी सुद्धा तितक्याच समर्थपणे पार पाडत असतात. पोलीस कर्मचारी आपली जबाबदारी सांभाळून कुटुंबासाठी आवश्यक तो वेळ देऊ शकत नाही. त्यासाठी कर्मचाऱ्यांचे कुटुंब सुद्धा पोलिसांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहते. यातूनच सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असल्याचे प्रतिपादन याप्रसंगी पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी व्यासपीठावरून बोलताना व्यक्त केले. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून पोलीस उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे, डॉक्टर राजीव बोरकर, ठाणेदार मनोज केदारे यांच्यासह पोलीस प्रशासनातील अनेक मान्यवर व त्यांचे कुटुंबीय प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
प्रसाद यांनी घेतले होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी महाराजांना त्यांच्या राष्ट्रपती भवनमध्ये बोलावलं आणि त्यांच्या राष्ट्रपती भवनमध्ये बोलावून त्या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम घेतला आणि त्या ठिकाणी त्यांना राष्ट्रसंत अशी पदवी दिलेली आहे. असे हे थोर राष्ट्रसंत जे.